मग अशी आपला लक्ष्मीप्राप्तीचे उपाय आपला राहिला होता तो प्रश्न, आपण त्याचं उत्तर.
बरोबर बरोबर. हां, तर मी या मुद्द्यावर होतो स्वच्छता. स्वच्छता हा सगळ्यात महत्त्वाचा मूलमंत्र आहे. कोपऱ्या कोपऱ्यात पूर्ण स्वच्छता पाहिजे. जाळी जळमट घरामध्ये बिलकुल नाही पाहिजे. दरवाजासमोर स्वच्छ अंगण असलं पाहिजे. आता प्रत्येकाच्याकडे अंगण असतं अशातला प्रकार नाही आहे.
प्रकार नाही.
लॉबी तुमची साफ ठेवायला पाहिजे. अनेक ठिकाणी व्हिजिटला पूर्वी जात होतो, आता 2-3 वर्ष झालं मी वास्तू व्हिजिटला फ्लॅट आणि बंगल्याला जात नाही. माझे प्रतिनिधी, माझे एक्झिक्युटिव्ह घराघरात व्हिजिट देऊन वास्तुशास्त्रासंबंधी तुम्हाला मार्गदर्शन माझ्या ॲप थ्रू करतात. पूर्वी जेव्हा जायचो, अनेक वेळा एखादं घर असेल, घरासमोरचा एवढाच पार्ट स्वच्छ, मग त्यात तिकडंच थोडासा लांब असेल तिकडं अस्वच्छ, काही कागद पडलेले, प्लॅस्टिकचं हे पडलेलं, त्या मुद्दाम सांगायचो की 100% स्वच्छता करा. आणि योगायोगानं त्यांनी स्वच्छता करून टाकल्यानंतर वास्तूचे ते काय मी पूर्वी पुरवठे ते केल्यानंतर त्यांना फरक पडल्यानंतर बाकीच्या लोकांनी स्वच्छता पण करायला चालू केली. त्यामुळं स्वच्छतेचा मूलमंत्र हा वास्तुशास्त्राचा हजारो वर्षापासून आहे. आणि आता आपल्या भारतामध्ये पण स्वच्छता अभियान हे चालू आहे.
चालू आहे.
हा एक आपल्या भारतीय संस्कृतीतलाच एक पार्ट आहे की स्वच्छता केल्यानंतर प्रगती होते. असं जरी मी म्हणत असेल तरी एक लाईव्ह उदाहरण म्हणजे जगात बाहेर कुठल्याही कंट्रीमध्ये, अनेक कंट्रीमध्ये फिरतो, अनेक ज्या डेव्हलप्ड कंट्री आहेत, सगळ्यात आज तुम्हाला एक स्वप्नवत तुम्हाला एक क्वेश्चन विचारतो असं की तुम्हाला असं असे इच्छा झाली की मला आउट ऑफ इंडिया कुठल्या तरी देशात मला जायचं आहे, असं म्हटल्यानंतर पहिला इंडियन माणूस कुठला पहिला म्हणेल की मला स्वित्झर्लंडला जायचं आहे, बरोबर? स्विसला जायला सगळेच 100% इच्छुक असतात. Switzerland one of the cleanest to clean city आहे, प्रचंड प्रॉस्पेरिटी त्या ठिकाणी आहे. तुम्ही लंडनमध्ये जा, अतिशय महाभयानक स्वच्छता आहे. की म्हणजे दुबईला जा, दुबईमध्ये पण अतिशय स्वच्छता आहे. अमेरिकेत न्यूयॉर्कमध्ये, न्यूजर्सीमध्ये, लास वेगासमध्ये, लॉस एंजलसमध्ये, इथं हाँगकाँगला काल परवा गेलो त्या ठिकाणी, चायनाच्या अनेक याच्यामध्ये सिटीमध्ये गेलो त्या ठिकाणी, सिंगापूरला, मलेशियाला, म्हणजे मॉरिशस, कुठल्याही अशा जे वेल नोन जे सिटी आहेत, ऑल ओव्हर वर्ल्ड 70-80 ज्या मोठमोठ्या सिटी सगळ्या प्रत्येक ठिकाणी जाऊन बघितलं देशामध्ये, मी माझ्या डोळ्यानं बघितलं की स्वच्छता अतिशय अतिशय स्वच्छता आहे की ज्या स्वच्छतामुळे तुम्हाला 100% प्रॉस्पेरिटी ही होते. म्हणजे आपल्या भारतात चाललेलं स्वच्छता अभियान जो प्रकार आहे अतिशय परफेक्ट आहे आणि हे करणं पहिल्यांदा गरजेचं आहे. आणि हा अभियान आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात चालू केलेलं नाही आहे आणि ह्या पुढे चालवायला पाहिजे. आणि ह्याची सुरुवात आपल्यापासून घरातून करायची.
बरोबर.
घरातून तुम्ही स्वच्छता सुरुवात करा, घर स्वच्छ ठेवा आणि घराचा तुमच्या समोरचा पार्ट जो आहे, तुमची सोसायटी जी आहे, तुमचा जो एरिया आहे तो जेवढं जेवढं तुम्हाला जमेल तेवढं स्वच्छ ठेवा आणि प्रॉस्पेरिटी त्या एरियामध्ये गॅरंटी येईल. नंबर 1. नंबर 2 म्हणजे स्वच्छता घरात राखल्यानंतर कोपरा कोपरा स्वच्छ पाहिजे, लक्षात ठेवा. पूर्ण कोपरा असतो ना, आग्नेय कोपरा, वायव्य कोपरा, नैऋत्य कोपरा, हा कोपरा स्वच्छ पाहिजे. पूर्वी जुनं जे सामान असेल, कुठं इलेक्ट्रॉनिक घड्याळ असेल तुमचं, काय कुठली तुटलेली फुटलेली खुर्ची असेल, लोखंडाचं काय सामान असेल, एखादा मशीन असेल, डायरेक्ट थ्रो it out. याचं ते भंगारमध्ये विकून द्या, तर कुठल्या गरीब माणसाला मदत त्यांना ते मदतीला त्यांना ते देऊन टाका, ते घरात बिलकुल ठेवू नका. ज्या कोपऱ्यात ते राहील त्या कोपऱ्याचा प्रॉब्लेम 100% चालू होतो. हा माझा आजपर्यंतचा 23 वर्षाचा अनुभव आहे. कॉन्फ्लिक्ट होतं, काही वेळा मिसेस म्हणते राहू दे, मिस्टर म्हणतात जाऊ दे, टाकून दे, कशाला ठेवते, किंवा मिस्टर म्हणतात राहू दे, मिसेस म्हणतात टाकून दे, असं होतं. पण काही डायरेक्ट माझं म्हणणं असं आहे की स्वच्छता करण्यास राहण्यासाठी चांगल्या टिकाऊ वस्तू घरामध्ये ठेवा, की ज्या स्वच्छ आहेत, एकदम वापरात येणार आहेत, कुठल्या दुसऱ्याला कोणाला देऊन टाका की ज्यामुळे त्याला तो फायदा होऊ शकेल.
तिसरा पॉईंट हा असा आहे की तुमच्या घरामध्ये स्वच्छतेचं, माझे वास्तूचे जे प्रोडक्ट जे आहे ते वास्तूचे प्रोडक्ट तुमच्या घरामध्ये चांगली एनर्जी पसरवतील, नो डाऊट. ज्यामुळे बरेच वास्तू, सगळे वास्तू तुमचे बऱ्यापैकी नाहीसे होतात, असं मी आजपर्यंत 23 वर्षाच्या अनुभवांती तयार केलेले प्रोडक्ट आहेत. पण स्वच्छता केल्यानंतर पण निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये येऊ नये म्हणून मीठ जे आहे, मीठ आपण जे मीठ जेवणामध्ये खातो ते मीठ अतिशय महत्त्वाचं आहे. खडे मीठ, समुद्राचं जे खडे मीठ असतं ते खडे मीठ घरामध्ये कायम ठेवा. आणि लक्षात ठेवा, शनिवारी मीठ, तेल किंवा चमड्याची वस्तू कधी विकत घ्यायची नसते, हे त्यामुळे दारिद्र्य येतं. मीठ मी सांगितलं ताबडतोब शनिवारी विकत, शनिवारी आणू नका आणताना, बाकी कुठल्या दिवशी तुम्ही आणू शकता. जे मीठ आहे ते मीठ तुम्ही घरामध्ये खडे मीठ आणून एखाद्या काचेच्या बाउलमध्ये हे मीठ ठेवून हे टॉयलेट आणि बाथरूमच्या आतल्या बाजूला हा जो पार्ट आहे जो ठेवलं तर तो जसं पाणी सुटेल ते सांडायचं आणि आहे ते मीठ तसं ठेवायचं. असं जर केलं तो मातीचा बाउल पण चालतो किंवा मग ह्याचा काचेचा बाउल चालतो, तो ठेवा. त्यानं तुमचं त्यामधलं मिठाचं वैशिष्ट्य असं आहे, मीठ जे आहे ते ओरा लेवल क्लीन करते. म्हणजे लहान असताना तुम्ही बघा की लहान मुलगा, लहान बाळ आहे, 1-2 वर्षाचा बाहेर जाऊन आला की नजर लागली म्हणून आपण काय करतो, मीठ अंगावरून उतरून टाकतो.
मीठ काढतो.
हे अंधश्रद्धा नाही आहे, हे आता टेक्निकली प्रूव्ह झालेलं आहे की मीठ ज्या एरियामध्ये तुम्ही फिरवता तिकडचा ओरा लेवल हा क्लीन होतो. ती निगेटिव्ह एनर्जी त्या मिठामुळे पूर्णपणे ओरा क्लीन होऊन ते फोटोग्राफीनी आणि कॉम्प्युटरद्वारे सिद्ध झालेलं आहे की मिठाच्या पाण्यामुळं एनर्जी लेवल डाऊन असेल ती गॅरंटीली चांगली होते. आणि मोहरी आणि मोहरीचं तेल जे आहे हे पण 100% निगेटिव्ह एनर्जी सक करून घेतं, हे पण टेक्निकली सायंटिफिकली सिद्ध झालेलं असल्यामुळं आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जे काय मीठ आणि मोहरी उतरून टाकायचा जो प्रकार होता आणि ते पण जाळायचे परत, म्हणजे गंमत म्हणजे एवढं टेक्निकल नॉलेज त्यांच्याकडे आहे की एनर्जी लेवल तुम्ही अंगावरून उतरून टाकला परत ते गॅसवर किंवा ह्याच्यावर जाळता, म्हणजे काय ती परत कुठं पसरू नये.
हो, पसरू नये. बरोबर.
बेस्ट आहे ना, ही जे कुठलीही निगेटिव्ह एनर्जी जेव्हा अग्नी लावतो त्यामध्ये जळली जाते. म्हणून मीठ जे आहे ते घरामध्ये अशा, आणि मिठा जे काय तुम्ही घरात पोछा लावता या घर फरशी साफ करता, त्या साफ करणाऱ्या फरशीच्या पाण्यामध्ये 1-2 चमचा मीठ टाकून जर तुमचं घरचं फरशी जर साफ केली तर अल्टिमेटली तुमच्या घरामध्ये जी शक्ती, वाईट शक्ती जी आहे ती न राहता ओरा लेवल, घराचा ओरा पण क्लीन होईल, स्वच्छ होईल. म्हणजे माझे वास्तुपुरवठा तर आहेच आहेच. आणि सिंपल उपाय आहे मिठाचा, तुम्ही आजपासून चालू करू शकता की ज्यावेळेला घर तुमचं स्वच्छ राहील गॅरंटेडली. त्याचबरोबर या मिठाच्या पाण्यामध्ये पोछा करताना तुम्ही थोडंसं एक चमचाभर गोमूत्र टाकू शकता. गोमूत्र तर जबरदस्तच आहे, त्याचं इतकं चांगलं इफेक्ट देतं, रेडिओ ॲक्टिव्ह आहे, त्यामध्ये जे काही गोमूत्राचा अर्क आहे त्यात जर पडला पाण्यामध्ये साफसफाई केली तर त्यामुळे पण एक एनर्जी लेवल पॉझिटिव्ह होते आणि ओरा क्लीन होते. आणि का मी पाया पुसायला सांगितली फरशी, कारण आपण घरामध्ये जेव्हा प्रवेश करतो ना ते पायानेच प्रवेश करतो ना, घराबाहेरची वाईट शक्ती किंवा ओरा जी आहे त्या ओरातनं फिरून घ्या, घरात शेवटी चप्पल घेऊन आतमध्ये चप्पल घेऊन जरी आलो तरी आपल्या पायाचाच पार्ट जो आहे हाच वाईट शक्ती घरामध्ये घेऊन येतो आणि तो कायम फरशीला चिटकून राहतो, त्याच लेवलमध्ये खाली राहतो. जर ही फरशी जर मिठाच्या पाण्याने गोमूत्र टाकून, गोमूत्र शक्य नसेल तर काय नुसतं मीठ टाकलं तरी चालेल, ते जर साफ करत राहिला तर गॅरंटेडली घराचा जमिनीचा ओरा हा चांगला राहील. आणि जरी तुम्ही वाईट ह्यानं प्रवेश जरी कुठल्या एनर्जीचा प्रवेश जरी केला तरी सुद्धा तुमच्या पायावर आली एनर्जी त्या ठिकाणीच त्या मिठाच्या पाण्याच्या संपर्कात आल्यामुळं ऑटोमॅटिकली ते म्हणजे मिठाच्या पाण्यानं साफ केलं ते वाळलं तरी इफेक्ट राहतो. म्हणजे सारखं सारखं पुसायला पाहिजे असं नाही आहे, एकदाच पुसायचं असतं, पण त्यामुळे ते दुसऱ्या दिवसापर्यंत मेंटेन होऊन राहते. अशा पद्धतीनं मिठाचा पाण्याचा उपयोग, मिठाचा वापर तुम्ही हे स्वच्छतेसाठी किंवा ओरा लेवल तुमच्या घरात चांगला करण्यासाठी वापरू शकता. आणि हे पूर्ण सायंटिफिक आणि टेक्निकलच आहे. मी एक इंजिनियर आहे, त्यामुळं बोलताना टेक्निकल बेसशिवाय कुठलीही गोष्ट बोलत नाही. तर ह्या गोष्टी करा, तुम्हाला गॅरंटीड फरक पडेल.